श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी अर्थात शुक्रवारी आहे नागपंचमी. हा दिवस नागाच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पंचमी तिथी ही सापांना अतिशय प्रिय मानली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाच्या द्वारे यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमीचा होता. नागपंचमीला 8 नागदेवांची पूजाही केली जाते आणि ते म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक्ष आणि धृतराष्ट्र. या नागदेवतांची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकाच्या रक्षणासाठी शेतात नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नाग हा शिवशंकराच्या गळातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूंचा पलंग देखील आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातून कालसर्पदोष नाहीसा होतो. या दिवशी नागाची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापांची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य द्वारावर नागाचं चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि त्या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर आपल्याला कोणाची नजर लागलेली असेल किंवा ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय असेल, त्यामुळे सुद्धा जर आपल्याला दोष लागलेले असेल तर त्या सर्व दोषांपासून आपली मुक्तताही होणार आहे. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये लोक तीर्थक्षेत्री जातात, 12 ज्योतिर्लिंग आहेत त्याचे दर्शन घेतात आणि तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात आणि स्नान केल्यानंतर जे आहे दानसुद्धा करतात, कारण श्रावण महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. हे स्नान करून जर आपण दान केलं तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारे इतरसुद्धा जे दोष असतात, जसं की आपल्याला नजर लागलेली असेल किंवा ज्ञात अज्ञात शत्रूचं भय असेल, तर या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये आता प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये हा काही वस्तू टाकायची आणि त्याने आपल्याला स्नान करायचं. हे स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता आपल्याला नागपंचमीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्ये बसूनच सर्वात पहिलं आपल्याला महादेवांचं स्मरण करायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करून आजचा दिवस दाखवला ह्याबद्दल त्यांचं धन्यवाद मानायचे आहेत आणि आपल्या दिवसाला सुरुवातही करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केलं तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर ग्रहदोष, पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे दूध. अगदी चमचाभर दूध टाकलं तरीही चालणार आहे. नागपंचमीच्या दिवशी दुधाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि जर आपण दूध टाकून स्नान केली तर आपल्या कुंडलीमधला चंद्रग्रह जो आहे तो बलवान होतो आणि त्यामुळे आपली निर्णय घेण्याची जी क्षमता आहे ती वाढते. म्हणून आपल्याला आवर्जून एक चमचाभर जो आहे ते दूध टाकायचं आणि चंद्राचा नियंत्रक हे महादेव आहेत आणि जर आपण दूध टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्यावर महादेवसुद्धा प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आणि तुळस टाकून जर आपण स्नान केली तर आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होते. त्याचबरोबर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपाही होत असते. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि जर आपल्या आयुष्यामध्ये ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय असेल, त्याचबरोबर नकारात्मकता असेल, कोणत्या वाईट शक्तींचा प्रभाव असेल, ग्रहदोष असतील, पितृदोष असेल तर हे दूर करण्याकरता काळे तीळ हे अतिशय प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर 1 ते 2 थेंब आपल्याला अत्तरचं टाकायचे. आता तुमच्याकडे अत्तर नसेल तर तुम्ही गुलाबजल टाकलं तरीही चालणार आहे. गुलाबजल किंवा अत्तर टाकून जर आपण स्नान केली तर आपल्याकडे माता लक्ष्मीही आकर्षित होते.
तर ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचं कोणतंही शुभ फळ हे मिळत नाही. म्हणून आपल्याला सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर संपूर्ण स्नानही आपल्याला करायची आहे. स्नान करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करत करत आपण स्नानही करायचे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, तर त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो नागपंचमीच्या दिवशी करायचं. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, कालसर्पदोष, त्याचबरोबर जेवढी पण नकारात्मकता असेल ती दूर होऊन तुमच्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.